नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. कसं काय मग बरं आहे ना? तुमचं नवीन व्हिडिओ मध्ये स्वागत आहे.
आता आम्ही चाललोय इकडे रानामध्ये किरव्या पकडायला. बघा किती जण आहेत, 1 2 3 4.
आता आपण बावीच्या वाड्यात विहिरीजवळ आलोय.
बघूया किती भेटतात ते.
इथूनच आता सुरुवात करणार आहोत आपण. आणि ह्या आता खेकड्या आपण पकडणार आहेत ते दगडे पलटी करून पकडणार आहेत. या खेकड्या काही जास्त मोठ्या नसणार आहेत.
नाही
मूड नाही जायला.
का गावली एक ना? हो मग मला ती खालीच तिथं सचिन दादा शोधित होता त्याच्या अलीकडे.
कुठं?
बा दुसरी एक
पकड पकड, बारीक आहे.
बारीकच. आता काय करायचं, कुठे गेली दिसायला पाहिजे ना.
सापडली का रे?
हा
सापडली का रे?
धर प्रज्वल, बारीक मग काय आता.
बारीक आहे. मरू दे, घे.
ही बघ, हा मारतात त्या दुधेरी.
घे ना. काय झालंय?
ही दुधेरी खेकडी आहे.
ही बघ, लय लय हे लय बेंचे.
नको, राहू दे, राहू दे. जाम मोठी आहे.
हा पकड पकड पकड.
गेली, पकड, घे बाहेर.
आजच्या गाव चावली.
बोल नका.
काढला.
हा टाकताना पण पिशवीत. आता पाय उचलत कशा असा.
आयटम काढाय पाहिजे.
हा
बरोबर.
आला का?
ही बघा, अजून एक विश्वास भाऊला सापडली.
घे.
सापडली. जर सापडली जा आणखी. थांब. अशा पाहिजे एवढं तरी. सापडली वरती वरती.
महेश भाऊंला एक दिसलेली आहे, त्या दगडाखाली हात घालून काढतात बघा कसे ते.
सापडली का?
नाही आता का तरी. थांब थांब, आली आली, हलू हलू करू नको.
थांब थांब. वरनं आणखी तिला लागतो साईडला.
उचलेल का? उचलतो आधी.
हो
हा. तिकडे पण असेल सचिन.
मागं बघ, मागं बघ, तिकडे पण असेल ना? खाली लक्ष टाक.
तिकडे सांगू नाही तुम्ही.
मोठा वालतीच
थांब थांब थांब.
थांब थांब थांब.
हा.
कुठे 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 कुठे? हे बघ,
भेटली दाखवा.
हे बघ कशी असते, हे बघ. बघितली कशी पळते ती, हे बघ.
किती याच्यातच असते सगळे.
चांगली आहे रे, एवढी पाहिजे.
बस एवढीच आहे.
हा तेवढीच आहे. हा काय
आहेत ना एवढ्याच. हा.
एकदम बारीक नाही.
आय चिकाटलं.
पकड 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 पकड. काय बोलतो, चावणार कशी येडा.
काय
<laughs> बरं नाही इकडं माळ आहे डायरेक्ट.
हा ते पुढे मला जायला लागेल.
पुढं आडवी वाट असेल की.
आपण रानामध्ये छोट्या झिरपांमध्ये खेकडा पकडण्यासाठी आलोय, म्हणून वाट कुठे आहे कोणाला समजत नाहीये.
आता आम्ही कुठे?
शिबे माचामध्ये आलेलो आहोत.
हा
हा इथला पायरीचा भात तिकडं
पायरीचा माच पाठीमागे राहिला. पायरीचा माच. आम्ही शॉर्टकटनी वरती चौधरीच्या खाल्याकडे चाललोय आता इकडं.
सदराच्या खायचा इकडचं. अरे गुरु पुढे ये. हा वर,
अरे हा वरती गेला हा
अरे वरती कुठे गेलास?
दंडावर.
उलटा खाली यायला लागेल वरती.
दंडावर जातोस काय?
लयशील भारी येईल. हे सारे असले चप्पल तुटतात, मी दोन वेळा घेतले होते, तुटतात त्यानंतर नंतर.
हा
आम्ही चाललोय किर्या असेल ना समुद्राच्या खाली.
सांगितलं आता चौधरीच्या खाल्याकडे चाललोय किरव्या पकडायला.
कुठली ट्रेन जाईल?
हा
आयडियाची का कुठली?
प्रज्वल दमला काय रे?
हा जो वरती गेला कुठं बाय सावला तर गेल खाली.
दंडावर जातोय तो तिकडून.
चल इकडे नाही. हे दम लागला
थांबायचा.
तिथंच आहे आपण पुढं चल. त्या आईला पटवण लागते, पाय दुखतो ना त्यालाच दम. लय भारी सीन येतोय. अरे बाबा. कदम आणि ह्याला टाक.
वरच्या चौधरीचा खाली पण आहे ना, मग तो तिथे जाईल, वरच्या चौधरीच्या खाल्यावर जाईल.
हा हे खालचं
आंबा तोडला वाटतं.
कुठला होय तोडला.
हा
तो गेला वर.
बसायचं
थांबा इथं मरू दे. तो रुपये कुठे गेला? वर गेला इथे.
तो वरती वरच्या सदरच्या खाल्यावर.
तो गेला खाली खाली.
आणि हे पाठीमागे बघा, आता धरण दिसतंय आपल्याला, धरणातले पाणी दिसतंय.
कुठे? हा रे, धरणाचं पाणी येतं. ते तिशातून आणलं त्यानं.
चला फिरायला जायचं आता का? तू काय आला? किती आणले रे?
खिशातून आणला.
एक जो मोठा खाल्ला ना त्याने. दोन खेकडा पकडला.
गो पाय पण मोठे दिसत आहेत. पळताना नाकी नऊ.
झाडा चढायची डायरेक्ट.
म्हणजे पण रस्त्याला दादा गेलास ना तरी त्याच्यावर पातेरा किती असेल.
मला पाऊस पडतो, पाऊस पडतो, जातच कुठं आहे का? पाणी पाहिजे होतं जास्त.
त्या साईडला चांगलं आहे बघ. त्या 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 तिकडे आहे सर.
अरे वा आहे इथं पण ती ए या रे इथं कुणीतरी
काय आहे?
दगडी खाली गेले.
गेले.
हा या
करायला लागलं.
काठी रे.
तिकडं पाठीत जाणार ती.
बिल आहे ते है ना?
बिळे. हं
ते खालती बिल आहे.
खालती आहे का?
कुठे आहे?
कुठे
खालती आहे, खाली दिवस ह्या दगडा खाली बघ.
हा.
हे.
नाही, बिळात गेले असेल, तिला माहित आहे.
काठी पाहिजे होती, हात का टाकणार काय मला? बिल आहे मोठं ते, काय मोठं बिल आहे.
लई मोठं आहे.
हा ते हे बघ.
काय मारलीस?
अरे वा वा.
हा.
मारलीस? प्रिक आवाज आला.
नाही.
काय बोलतो?
ठीक गेली.
बिल आहे ते.
जोरात पळाली.
हा, मोठी होती की.
नाही, जरा बारीकच.
बघा पाल आहे.
पकड पकड पकड.
कुठे?
छोटी पकडले प्रज्वलने.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बिल आहे ते, बघू इथे.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
काय बघतोय आता, कशी पकडले ती बघतो.
सोडून टाकू ना.